नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी आपण नवीन कामाची सुरुवात करत असतो. नवीन घर घ्यायचं असेल, नवीन गाडी घ्यायची असेल, महागड्या वस्तू घ्यायच्या असतील तर या दिवशी आपण खरेदी करत असतो. कारण बघा, या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा मुहूर्त असतो आणि या दिवशी सोनं चांदी खरेदीला करण्यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण बघा मंडळी, याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, मुलाची पतीची प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी गाईला एक असा पदार्थ आहे जो आपल्याला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहणार आहे आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची, सर्वांची आपल्या प्रगती होणार आहे. घरात कुठल्याही प्रकारची समस्या राहणार नाहीये. तर आता कुठली आहे ती वस्तू हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, 9 एप्रिलला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी आपण बघा भरपूर सारे उपाय करत असतो, भरपूर सारी सेवा करत असतो, कारण या दिवशी केलेलं काम हे पूर्णत्वास जात असतं असं म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी आपण भरपूर सारे उपाय देखील करत असतो. तर त्याचपैकी या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावशाली हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय केल्याने जर आपल्या घरामध्ये काही सुखच लाभत नाहीये किंवा मुलांना नोकरी लागत नाहीये किंवा स्वतःला तुम्हाला नोकरी लागत नाहीये, कधी कधी बघा जर आपल्याला आपलं स्वतःचं घर व्हावं अशी इच्छा आहे किंवा आपल्या घरात कुणाचं लग्न जमत नाहीये, घरात सततचे वादविवाद होत आहेत, अशा प्रकारचे भरपूर अनेक अनेक असे प्रॉब्लेम्स जर असतील तर यावर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर या दिवशी आपल्याला एक गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करता तर मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका कुशंका तुम्ही आणू नका आणि हा उपाय फक्त एकदा तुम्ही या दिवशी करून बघा. हा उपाय कराल तर तुमच्या आयुष्यात खूप छान बदल व्हायलेले हे तुम्हाला जाणवतील, दिसून येतील. बघा, या दिवशी तुम्हाला या दिवशी तर आपल्याला हे खाऊ घालायचंच आहे, पण जर तुम्हाला पुढे शक्य झालं तर दर गुरुवारी तुम्ही हा उपाय करत चला. बघा, याचा फायदा हा तुम्हाला नक्की होणार आहे. तुम्ही फक्त करत चला. एक म्हणजे आपण म्हणतो ना की एक मला फक्त सेवा करायची आहे, याप्रमाणे जरी तुम्ही करून बघितलं ना तरीसुद्धा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे की गायीमध्ये 33 कोटी देव सामावलेले आहेत. म्हणून आपण गाईचं बघा, बरेच जण गाय कुठेही दिसो लगेच तिचं दर्शन घेतात. तर याचमुळे आपल्याला काय करायचं आहे, फक्त गुरुवारी शक्य झाल्यास प्रत्येक गुरुवारी आणि नाही शक्य झालं तर पाडव्याच्या दिवशी तरी तुम्ही हा उपाय करा. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी तुमच्या जवळ एखादं गाईचा गोठा वगैरे असेल, तुमच्या घरी गाय असेल किंवा नसेल तर गोशाळा तर असतात प्रत्येक ठिकाणी, सध्या आता गोशाळा आहेत, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आहे, छोटीशी घ्या मोठी घ्या, एक छोटी चपाती घ्यायची, त्यावर चण्याची भिजवलेली डाळ घालायची आणि एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि हे सर्व आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. उजव्या हातात घ्यायचं आणि गाईला खाऊ घालायचं आहे. बघा, चण्याची डाळ जर तुम्हाला नाही शक्य झालं तर कमीत कमी एक पोळी आणि गुळ, पोळी तर आपल्या घरामध्ये असतेच, तुम्ही ती घेऊ शकता आणि थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आणि ते आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे आणि गाईच्या डोक्यावर हात ठेवायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. पण काळजीपूर्वक ही गोष्ट करा, कारण काही काही गाई मारतात सुद्धा. जर तुम्हाला गाईला हात लावणं नाही झालं तर लांब उभा राहून सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. पण शक्य झालंच तर गाईच्या स्वतःच्या हाताने तुम्ही गाईला हा नैवेद्य चारा, म्हणजे गाईचा जी लाळ असते ती आपल्या जर हाताला लागली तर आपलं भाग्य बदलत असतं. इतकं प्रभावशाली हा उपाय आहे. नक्की तुम्ही करून बघा, एकदा करून बघा. बघा तुम्हाला तुमची जी काही अडलेली कामं आहेत, पितृदोष आहे, काय जे आहे ते सर्व नष्ट होईल आणि तुमच्या घराची नक्की यामुळे प्रगती होणार आहे. आणि बघा, आता आपण गाईला तर गूळ चपाती खाऊ घालणारच आहोत आणि त्याच वेळेस आणखीन एक तुम्हाला उपाय करायचा आहे जो फक्त गुढीपाडव्याच्या दिवशी केला जातो. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला 7 केळी घ्यायच्या आहेत. शक्य झाल्यास 7 घ्या, नाही शक्य तर एक तरी केळी घ्या किंवा अर्धा अर्धा डझन घेऊ शकता, एक डझन घेऊ शकता, पण शक्य झालं तर 7च केळी घ्या. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्हाला आपल्या घरात सुख समृद्धी राहावी, अखंड लक्ष्मी कृपा राहावी, घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदावी यासाठी आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये तिचा आशीर्वाद राहावा यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी देवपूजा वगैरे सर्व झाल्याच्या नंतर 7 केळी आणायच्या, त्या आपल्या देवघराच्या समोर ठेवायच्या. त्या अगोदर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्या जर तुपाचा दिवा नाही शक्य झाला तर तेलाचा लावला तरी चालेल, पण त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि नंतर महालक्ष्मी अष्टकमचा आपल्याला पाठ करायचा आहे. तिथे बसून आपल्याला एकच वेळेस म्हणायचं आहे महालक्ष्मी अष्टकम, त्याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटांमध्ये ते म्हणून होऊन जातं. आणि नंतर जवळ तुमच्या कुठे गाय असेल तर त्या नसे तिथे, किंवा जर गोशाळेत गेलात तर तिथे ज्यावेळेस तुम्ही पोळी आणि गूळ खाऊ घालायला जाल त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही केळी घेऊन जाऊ शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, नंतर ही जी केळी आहे ही केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता तुम्ही ह्या 7 केळी एका गाईला खाऊ घालू शकता किंवा तिथे जर भरपूर गाई असतील तर त्यांना खाऊ घालू शकता. आणि शक्य झाल्यास गाय आणि वासरू जर तिथे असेल तर अवश्य त्यांना दोघांनाही हे केळी अवश्य खाऊ घाला. बघा, यामुळे तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या दूर होतील आणि लक्ष्मी माता लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतील आणि सर्व बाजूंनी तुमची घराची, पतीची, मुलांची सर्वांची प्रगती होईल. इतकी प्रभावशाली हा उपाय आहे. नक्की तुम्ही ह्या 7 केळी या पाडव्याच्या दिवशी तुम्ही गाईला खाऊ घाला. बघा, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी अखंड नांदणार आहे आणि अन्नपूर्णा मातेचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्यावर राहील. तर ही अतिशय छोटासा उपाय होता. गुढीपाडव्याच्या दिवशी गाईला काय खाऊ घालायचं हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.